कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त मंडळावर एकूण नऊ सदस्य असून दोन सदस्यांच्या जागा रिक्त झाल्या होत्या न्यायालयीन प्रक्रियेनंतर दोन सदस्यांच्या निवडीसाठी शनिवारी निवडणूक प्रक्रिया पार पडली नागरिकांचा मागास प्रवर्गातून खासदार सुरेश मात्रे उर्फ बाळेमामा यांच्यासह एकूण सत्तावीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते तर खुल्या प्रवर्गातून चोवीस उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता विश्वस्त मंडळातील सात सदस्यांनी दोन्ही उमेदवारांसाठी मतदान केले ज्यात खासदार सुरेश मात्रे उर्फ बाळेमामा यांना सातपैकी सात मते मिळाल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी खासदार बाळामामा यांच्या निवडीची घोषणा केली खासदार सुरेश मात्रे उर्फ बाळ्यामा यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी फटाके वा फोडून आनंदोत्सव साजरा केला श्री एकविरा देवी मातेच्या आशीर्वादानेच आईची सेवा करण्याची संधी मला मिळाली असून मी मनोभावे एकविरा मातेची सेवा करणार असून मातेच्या भक्तांना गडावर जास्तीत जास्त सोयी सुविधा मिळवून देण्यासाठी मी सैदैव्य प्रयत्न करेन अशी प्रतिक्रिया यावेळी विजयी उमेदवार खासदार सुरेश मात्रे उर्फ बाळेमा यांनी दिली खरं म्हटलं तर एवढ्या वर्षात ज्या सुविधा व्हायला पाहिजेत त्या अनेक गोष्टीमुळं रखडल्या असतील परंतु त्या जे काही सुविधा भाविक भक्तांविषयी असेल स्वच्छतेविषयी असेल आपण रस्त्याविषयी पाहत असाल पार्किंगविषयी असेल किंवा लिफ्टच्या विषयी असेल या अनेक समस्या ज्या काही आहेत आम्ही सगळे नऊच्या नऊ ट्रस्टी सुविधांना सोबत असतील आम्ही सगळे मिळून प्रामाणिकपणे या समस्या सोडण्याचा प्रयत्न करू आणि संपूर्ण जिल्ह्यात महाराष्ट्रात नव्हे देशभरात हे जे आमचे देवस्थान आहे ते कसं लोकांपर्यंत पोहोचेल आणि संपूर्ण देशभरात कसं नाव होईल या गोष्टीकडे आम्ही आवर्जून लक्ष देऊ आणि जास्तीत जास्त प्रयत्न करू <laughs> खरं म्हणायला गेलं सर